नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण मुंबई पोलीस शिपाई भरती संदर्भातलं 12 डिसेंबर 2024 रोजी आलेलं जे खूप महत्त्वाचं अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. मुंबई पोलीस शिपाई आणि मुंबई पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद, कारागृह शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षेकरता शाळा महाविद्यालय उपलब्ध करून देण्याबाबतचं माहिती मागवण्याबाबतचं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. मुंबई पोलीस शिपाई भरती, पोलीस शिपाई चालक, पोलीस शिपाई वाद्यवृंद आणि कारागृह पोलीस शिपाई भरती 2022-23 लेखी परीक्षा घेण्याकरता शाळा महाविद्यालयाबाबत माहिती क्रमांक 2 अन्वये माहिती मागवण्यात आलेली होती. त्यास अनुसरून संबंधित परिमंडळ यांच्याकडून माहिती अहवाल प्राप्त झाले आहेत. प्राप्त माहितीची पडताळणी केली असता लेखी परीक्षेकरता आवश्यक आसन क्षमता उपलब्ध होत नसल्याचे दिसून आले आहे. या कारणास्तव आपणास विनंती करण्यात येते की यापूर्वी पाठवलेल्या अहवाल माहितीप्रमाणे ज्या शाळा परीक्षेसाठी दिलेल्या दिनांकास उपलब्ध नाहीत असे नमूद करण्यात आले आहे, अशा शाळा महाविद्यालयाशी पुन्हा संपर्क साधून त्या दिनांक 11/1/2025 रोजी शनिवारी पूर्ण दिवस व 12/1/2025 रोजी रविवारी पूर्ण दिवस जास्तीत जास्त शाळा महाविद्यालय उपलब्ध करून घ्यावेत. त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरती, मुंबई पोलीस शिपाई भरती, मुंबई पोलीस वाद्यवृंद भरती आणि मुंबई पोलीस शिपाई कारागृह भरती याच्यासाठीची जी परीक्षा घेतली जाणार आहे ती 12 जानेवारी 2025 आणि 11 जानेवारी 2025 रोजी घेतली जाणार आहे, असं आपण याच्यातून म्हणू शकतो. तर मुंबई पोलीस शिपाई चालक भरतीसाठी पात्र झालेले जे उमेदवार आहेत तर त्याच्या संदर्भातली डिटेल माहिती असणारा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर तिथून बघून घ्या. याच्या संदर्भातली तुम्हाला काही शंका असेल, काही विचारायचं असेल, काही अडचण असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. मुंबई पोलीस शिपाई भरतीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांना आपल्या चॅनलवरल्या सर्व व्ह्युअर्सकडनं खूप खूप शुभेच्छा. येणारी लेखी परीक्षा जी आहे तर ती आता तुमची लवकरच घेतली जाणार आहे. त्याच्या संदर्भातले काहीही अपडेट आले तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहितीची व्हिडिओ जे आहे ते मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते. ते व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंक शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.